हा दिवस मला असं वाटतं की येऊच नये किंवा नसता आला तर खूप बरं झालं असतं, कारण आमची खूप जास्त सगळ्यांची तिच्याबरोबर अटॅचमेंट होती.
ज्योतिताई, Purna Aaji, तिच्यासोबत एक आजीसारखाच बॉन्ड होता. आजीसारखाच मी एक नातू छोटासा तिच्या कुशीत जाऊन बसायचो, मस्ती करायचो, हक्काने तिच्याकडनं वस्तू मागून घ्यायचं, मला खायचं, मला हे खायचं, तसं करायचं.
Tharla Tar Mag या मालिकेने प्रेक्षकांना अक्षरशः जिंकून घेतलं. जवळपास तीन वर्षे या मालिकेने आपलं मनोरंजन केलं. येत्या पाच डिसेंबरला ही मालिका एक हजार भागांचा टप्पा पूर्ण करतीये. पण हा टप्पा Purna Aajiशिवाय अपूर्ण आहे अशी भावना कलाकारांनी व्यक्त केली आहे. Purna Aaji म्हणजेच अभिनेत्री Jyoti Chandekar आज आपल्यात नाहीत. प्रेक्षकांनाही त्यांची खूप आठवण येते. या एक हजार भागांच्या निमित्ताने बोलताना सायली अर्जुनला देखील Purna Aajiची आठवण आली आणि ते दोघेही भावूक झाले. पाहूया ते नेमकं काय म्हणाले.
तसं तर आम्ही सगळ्यांनी खूप खूप असे किस्से आहेत, खूप असे दिवस होते जे विसरू शकत नाही, पण त्यातली सगळ्यात वाईट आठवण म्हणजे तो दिवस सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा ऑगस्ट मी लाईफमधनं कधीच विसरणार नाही, कारण त्या दिवशी ज्योतिताई गेली. म्हणजे हा दिवस मला असं वाटतं की येऊच नये किंवा नसता आला तर खूप बरं झालं असतं, कारण आमची खूप जास्त सगळ्यांची तिच्याबरोबर अटॅचमेंट होती. माझं आणि तिचं रिलेशनही खूप वेगळं होतं, म्हणजे रिअल आजीसारखी होती. माझी एक चांगली मैत्रीण होती ज्योतिताई, आणि ऑनस्क्रीन पण कदाचित तुम्हाला ते दिसलंच असेल की Purna Aaji आणि सायलीचे जे काही सीन्स व्हायचे, पण ऑफस्क्रीन पण आमचं खूप छान एकमेकींशी रिलेशन होतं. आणि ती'च्या जाण्याचा जो मेसेज आला मला मला म्हणजे नाही आवडत. तो एक दिवस असा होता या हजारच्या प्रवासातला की जर पुसून टाकता आला असता किंवा नसतं घडलं तर बरं झालं असतं. आणि आज आता हजार एपिसोड्स पूर्ण होत आहेत हे बघायला ती हवी होती. त्यामुळे आम्ही जे काही सेलिब्रेट करू किंवा जे काही इथे छोटं मोठं सेलिब्रेशन होईल त्यात आम्ही तिला नक्की मिस करणार, कारण ती एक अविभाज्य घटक आहे आमच्या मालिकेचा. आणि आजही आम्ही असं मानत नाही की ती नाही आहे, आम्हाला आजही वाटतं की आजी आहे आणि नेहमी तिचे आशीर्वाद आमच्याबरोबर आहेत. त्यामुळे ती एक अशी आठवण आहे की जी नकोशी आठवण आहे ती एक.
सगळ्यांसोबत पूर्ण दिवस इथेच असायचं. Purna Aaji म्हणजे ज्योती ज्योतिताई, त्यांच्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण आज मला असं फ्लॅशबॅकसारखं क्लिअरली दिसतं, क्लिअरली आठवतं की आम्ही कशी मस्ती करायचो. आजी आणि नातू असं रिलेशन असं जपून होतं की आम्ही तसेच होतो दोघेच. मी त्यां मी तिला खरंच खूप जास्त मिस करतो. आजी, I love you. तो तिच्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण मला आठवतो आज. तिच्याकडनं बरंच काही शिकायला सुद्धा मिळालं आहे मला. ते माझ्या आयुष्यात, पुढच्या आयुष्यात, पुढच्या शोजमध्ये, फिल्म्समध्ये, वेबसिरीज जे काही काम करेन मी पुढे, त्या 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 सगळ्याच गोष्टींचा मला खूप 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 उपयोग येणार आहे. पण जसं मी आधीही सांगितलं की या शोचा सगळ्यात महत्त्वाचा भाग जो होता माझ्यासाठीच वाटत होता मला डिफिकल्ट, तो होता कोर्ट सिक्वेन्स. जिथे सकाळी सकाळी आल्यावरती मला एवढी गठ्ठी आली हातात की आज मला हे बोलायचं आहे. मला जवळपास एक नॉवेल आहे रे, एक नॉवेल पाठांतर करायचं ना, आज आज बोलायचं आहे.
हो, पण ती एक मजा होती, एक परीक्षा होती आणि तो दिवस शेवटचा जो कोर्ट सिक्वेन्स होता, शेवटचा टप्पा, तो मी कधीच विसरू शकणार नाही.